माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, कुठेही बॅकफुटवर न राहता आपणच काम केले गेली 25, 30, 40 वर्ष. आज जे तुमच्या पुढे आलेले लोक आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत, त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहेत. त्यामुळे आज तुमच्या पुढे कोणी लोक येत असतील त्यांना आपण कुणाला आरेरावी करायची नाही, कुणावरती आपण दबंगिरी करायची नाही, पण आपण केलेल्या कामाच्या जोरावरती ह्या ठिकाणी मत मागायचंय. 21ची निवडणूक असेल, 25ची विधानसभेची निवडणूक असेल, दोन्ही वेळेस भावनिक राजकारण केलं तरी सुद्धा या शहराने 4 ते 5 हजार मताचं लीड समाधान दादाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण दिलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे. आणि या वर्षी आपण 36 पैकी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 32 नगरसेवक हे नवे आहेत, तरुण आहेत, ज्यांचं सरासरी वयोमान 40, 45, 50च्या आतलं आहे. त्यामुळे नवीन टीम या शहरासाठी आपण या ठिकाणी मैदानामध्ये उतरवले. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असणं गरजेचं आहे. आणि आजच्या या निवडणुकीचा शुभारंभ आपण आज नामदेव महाराजांच्या समाधीपाशी, चोखोबारायाच्या समाधीपाशी आणि आपला भगवान पांडुरंगाच्या या पायरीपाशी आज आदरणीय देवाभाऊंच्या हस्ते नारळ वाढवून आपण शुभारंभ केलाय. आजपासून आपल्या प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये या ठिकाणी काम करायचंय. दोन्ही खालचा आणि वरचे दोन्ही चिन्ह आहेत, नगरसेवक पदाची कमळ आहे आणि अध्यक्षाचंही कमळ आहे. या तिन्ही चिन्हाकरता आपल्याला या ठिकाणी काम करून देवाभाऊंच्या स्वप्नातलं, या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या स्वप्नातलं एक चांगलं तीर्थक्षेत्र पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला या महाराष्ट्रासमोर उभा करायचं आहे, देशासमोर उभा करायचं आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक कोणाच्या मोठेपणाची नाही, मला काय मिळतं तुम्हाला काय मिळतं याची निवडणूक नाही, तर पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला हे pandharpur कुठं न्यायचंय हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजप मित्र पक्षाचं सरकार आहे आणि या दोन सरकाराच्या माध्यमातून अधिकचा पैसा जयाभाऊंच्या माध्यमातून या शहरामध्ये आपल्याला आणून या शहरातले सगळे ड्रेनेज, पाणी, रस्ते जे काही राहिलेले प्रकल्प असतील ते सगळे आपल्याला प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करायचे आणि त्याकरता आपल्या सगळ्यांना रुक्मिणी पांडुरंगाने शक्ती द्यावी अशीच या निमित्तानं प्रार्थना करतो. आपण सगळे आलात, तुमचंही स्वागत करतो, जयाभाऊंचंही स्वागत करतो. आपल्या तालुक्याचे आमदार समाधानदादा त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे ते आज परगावला येऊ शकले नाहीत, पण संजय भाऊ आहेत, सगळ्याच आपल्याला स्वागत करतो आणि मी माझं भाषण संपवतो.